नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. आज मंगळवार 3 सप्टेंबर 2024 आताच सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील ऊर्ध्व धरणातून केला जाणारा विसर्ग पाहता आता कुठल्याही क्षणी गोदावरी नदीपात्रात पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग केला जाणार असल्याची माहिती प्रशासनाने दिलेली आहे. कारण धरण साठ्यामध्ये आता जायकवाडीमध्ये तुफान वेगाने जायकवाडी भरलेला आहे. मग धरणात किती क्युसेकने पाणी येत आहे आणि जायकवाडी धरण किती भरलेलं आहे, पाहूयात सविस्तर माहिती आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आताच सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरण एकूण पाणीसाठा हा 94.6 TMC इतका झाला आहे. तर यामधील उपयुक्त म्हणजे जिवंत पाणीसाठा हा 68.11 TMC इतका आहे. तर जायकवाडी धरणात सकाळच्या अपडेटनुसार 17,000 क्युसेकने आवक जमा होत असून जायकवाडी धरण हे 90% भरलेलं आहे. सर्वांना खुशखबर, आनंदाची बातमी. जायकवाडी धरणातून आता 700 क्युसेकने विसर्ग सुरू करण्यात आल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे.